Republican party of India Matang आघाडी पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी सौ आरती डावरे यांची निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे संस्थापक अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय श्री खासदार रामदासजी आठवले साहेब यांच्या उपस्थित आज सौ आरती डावरे यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री अण्णासाहेब वायदंडे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्री संतोष भाऊ काची, पुणे जिल्हा अध्यक्ष श्री बाळासाहेब जोगदंड, दत्ताभाऊ चव्हाण संघटक सचिव पश्चिम महाराष्ट्र, तसेच पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष श्री धीरज भाऊ सकट, सुनील भाऊ जाधव माजी शहराध्यक्ष पुणे, तसेच विलासजी पाटोळे पुणे शहराध्यक्ष, तसेच नेहाताई पवार पुणे शहर महिला अध्यक्ष इत्यादी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित सौ आरती डावरे यांच्या निवडीचे पत्र केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री खासदार आठवले साहेब यांनी सौ आरती डावरे यांना देण्यात आले. सौ आरतीताई डावरे या नेहमी सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रामध्ये नेहमीच आघाडीवरती त्यांचं सामाजिक कार्य आहे. त्यामुळेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या मातंग आघाडीतर्फे त्यांना पश्चिम महाराष्ट्राच्या महिला अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली. विविध सामाजिक स्तरातून सौ आरती डावरे यांचं कौतुक केलं जात आहे. नेहमीच पक्षाशी एकनिष्ठ राहून यापुढे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कामकाज आणखीन पक्ष संघटन कशा पद्धतीने मजबूत होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत, असे सौ आरती डावरे यांनी आपल्या भाषणात बोलून दाखवले. यावेळी रिपब्लिकन पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी सौ आरती डावरे यांना पुढील कार्यकर्त्यांसाठी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. MAJHA INDIA NEWS, PUNE.